Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आपल्याकडे ना बटाट्याची भाजी, पुरी आणि त्याच्यावर एखादं स्वीट, म्हणजे हे कुठल्याही सणाचं असेल किंवा कुठलंही ओकेजन असेल, पाहुणे असतील तर आपल्याकडे हे खूप फेमस आहे. त्याच्यासाठी आपण पहिले बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर हे सगळं साहित्य, मसाला, बटाटे कापून घेतले, थोडं पाणी. तर बनवायची कशी आहे, थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये मोहरीची चांगली फोडणी द्यायची आहे, जिऱ्याची फोडणी द्यायची आहे छान, आणि नंतर टाकायचं आहे कुटलेला लसूण घेतला आहे मी 4 ते 5 पाकळ्या आणि कढीपत्ता, कांदा टाकायचा आहे, परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त आपल्याला डार्क ब्राऊन वगैरे करायचा नाही आहे, फक्त थोडासा कलर चेंज व्हायला हवा. आणि एकच टोमॅटो घेतला आहे मी, थोडासा कमी प्रमाणात टोमॅटो टाकणार आहे. कांद्याचं प्रमाण थोडं जास्त आहे, म्हणजे 2 कांदे. हळद टाकायची आहे, धन्याची पावडर टाकायची आहे, थोडासा काळा मसाला घेतला आहे, 1 चमचा लाल तिखट आहे आणि 1 चमचा फक्त बेडगी मिरचीचं, म्हणजे फक्त कलर येण्यासाठी तेवढं. हेही मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला बटाटे याच्यामध्ये मिक्स करायचे चांगल्यापैकी, जे मी धुवून कापून ठेवले होते, आणि हे याच्यात टाकून दिले की हे पण चांगलं व्यवस्थित परतवून घ्यायचं, म्हणजे काय की चांगले कोट होतील. आता फक्त अर्धाच ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण की बटाटे खूप पटकन शिजतात, काही वेळ लागत नाही. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर कापलेली टाकायची आहे. याला झाकून ठेवायचं, पहिले उकळी येऊ द्यायची छानपैकी. उकळी आली ना की चांगल्यापैकी हे मिक्स करायचं, म्हणजे काय की तर्री तर्री फक्त कडेला लागत नाही, तर ती तर्री मिक्स होते आणि चव छान लागते. थोडंसं अर्धं झाकण ओपन ठेवायचं आणि 20 मिनिटासाठी पुऱ्या बनवायच्या आहेत. तर मी इथे 2 मोठ्या वाट्या पीठ घेतलं आहे, चिमूटभर याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे मी. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, थोडंसं जाडसर म्हणजे कडक असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता थोडं लागता लागता पाणी टाकायचं आणि त्याच्यानंतर आपण हे मळून घ्यायचं. तर हे बघा, असं छानपैकी मळून झालं ना की एक 2-4 मिनटासाठी आपण रेस्टला ठेवू. जितकं आपण चांगलं मळू तेवढ्या आपल्या पुऱ्या फुगणार आहेत. आणि थोडंसं तेल लावून घेतलं आहे मी, म्हणजे काय की खाली जर ताटाला काही चिटकलेलं असेल तर तेही निघून जातं मस्तपैकी. आणि आता हे असं छानपैकी जितकं होईल तितकं सॉफ्ट बनवायचं आहे आणि मस्तपैकी आता याला रेस्ट करायला एक 5 मिनटासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत भाजी पण बघूया शिजलेली आहेत का. पाणी तर बऱ्यापैकी कमी झालं आहे. खूप कोरडी भाजी करत नाही मी, थोडंसं रश्श्याची भाजी करते, कारण की पुरीबरोबर खाण्यासाठी बरं पडतं आणि आमच्या घरामध्ये थोडंसं रश्श्यावाली भाजी चालते, अगदीच कोरडी नाही चालत. भाजी पण झाली आहे, गॅस बंद केला आहे. आता बनवूया पुऱ्या. पुऱ्या बनवण्यासाठी छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आधी, म्हणजे काय की पुऱ्या एकदा लाटायला सुरुवात केली ना की मग जास्त प्रॉब्लेम येत नाही. जेवढं लागेल तेवढं मी इथे छोटे छोटे गोळे ज्या आकाराचे असतील ते करून घेणार आहे. आणि आता आपल्याला तेल आहे त्याच्याचबरोबर थोडंसं पीठ पण मी ठेवलेलं आहे. आणि नंतर आता आपण पुऱ्या लाटून घेऊया छोट्या छोट्या. तर पहिले जितकं होईल तेवढं मी हाताने कडा स्प्रेड करते आणि त्याच्यानंतर लाटते. लाटताना एवढं लक्षात ठेवा की पहिली गोष्ट तर तेल चांगलं गरम झालं पाहिजे आणि दुसरी गोष्ट पोळ्या म्हणजे पुऱ्या लाटताना फक्त कडा ज्या आहेत ना त्या व्यवस्थित लाटल्या गेल्या पाहिजे. म्हणजे काय की आपली पुरी मस्त फुगते आणि पुरीच्या ह्या कडा ज्या असतात त्यासुद्धा व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. आणि आपलं जेव्हा पुरी आपण टाकतो, टाकल्यानंतर थोडंसं त्याची फ्लेम जास्त करायची, म्हणजे ती फुगते, त्याला चांगलं हीट लागतं. आणि जेव्हा पुरी दुसऱ्या साईडने टर्न करूया ना, त्यावेळेस थोडंसं कमी केलं तरी चालेल, कारण की त्याला चांगलं तेल गरम झालेलं असतं. तर अशाच पद्धतीने एक पुरी झालेली, आता मी तुमच्याकडे दुसरी पण पुरी दाखवते. जसं आहे तसंच मी छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्या कडा ज्या असतात ना त्याच मोस्टली मी स्प्रेड करते. मधला भाग नाही करायचा ना, तर पुरी ना म्हणजे एक तर होल पडतं आणि मग ती पूर्णपणे फुगत नाही. त्याच्यामुळे आता हे बघा, मी इथे पुरी टाकलेली आहे आणि पुरीवर तेल लागलं गेलं पाहिजे, म्हणजे छानपैकी ती पुरी बुडाली पाहिजे तेलामध्ये. अशा पद्धतीने चांगल्यापैकी आता हे झालं की मग टर्न करूया. आणि त्याच्यात बबल्स पण इतकी छान मस्त कलर, इतका छान क्रिस्पीनेस इतका येतो ना की खायला खूप मजा वाटते. आणि ह्या पुऱ्या मेन म्हणजे टिकतातसुद्धा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला जसं आपण पोळ्याच्या डब्यामध्ये स्टोअर करतो तसं स्टोअर करून ठेवलं, दुसऱ्या दिवशी खाल्लं तरी चालेल. खूप शिळ्या खायच्या नाही, पण उरतेच ना पुरी वगैरे काही म्हटलं तर उरतातच. त्याच्यामुळे हे मस्त अशी टुंब फुगलेली आहे. आणि आता बघा तुम्हाला दाखवते, एकदम क्रिस्पी कवर जे आहे ना ते आता आलेलं आहे. तर अशाच पद्धतीने बाकीच्या जितक्या होतील तितक्या सगळ्या पुऱ्या मी करून घेतल्या आहे. आपली भाजीसुद्धा रेडी आहे. आणि कुठलंही ओकेजन असेल ना तर पुरी बटाट्याची भाजी पाहुणे जरी आले तरी खूप सोपं पडतं. म्हणून माझ्या इथे पुरीसुद्धा रेडी आहे आणि त्याचबरोबर भाजी पण दाखवते. भाजीला तर्री बघा किती छान आली आहे, कारण की मिरची पण आहे. मस्तपैकी आता प्लेट पण सर्व केलेली आहे आणि आता खायला बसूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच काहीतरी छान छान रेसिपीज मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार. व्हिडिओला लाईक करा. Thank you.